नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Brahma Satya YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे काल एक तारखेला पुण्यामध्ये काउन्सिल हॉलला परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं काय म्हणतात त्याला ऑफिस उघडलं गेलं. ही एक खूप चांगली गोष्ट झाली की परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं ऑफिस हे पुण्यात उभं उभं झालं. कारण पुण्यामध्ये पुणे हे साधारणतः ब्राह्मणांचं गाव म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे पुण्यामध्ये उघडल्याबद्दल खूपच धन्यवाद सरकारला. काय आणि त्यातून कॅप्टन दामले हे जे अजित पवारचे अजितदादा पवारांचे च्या पक्षातले आहेत त्यांना अध्यक्ष बनवलं. कारण आपल्याला अध्यक्ष जो पाहिजे आहे त्याचा कुबेराशी संबंध पाहिजे आणि अजितदादा म्हणजे कुबेर महाराष्ट्राचे, तर त्या महाराष्ट्राच्या कुबेराला कुबेराशी संबंधित आपले कॅप्टन दामले आहेत, आशिष दामले आहेत. त्यामुळे आशिष दामल्यांना ते पद दिलेलं आहे मुख्य चेअरमनचं, ते खूप चांगलं आहे. काय म्हणजे आपल्याला कुठे पैशाची कमी पडली तर दामले कॅप्टन दामले ते त्यांच्याकडनं दादांकडनं पैसे घेऊन येऊ शकतील. आणि त्यामुळे प्रत्येक ब्राह्मणाने याचा अर्थ परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा फायदा घेऊन कशी आपली उन्नती होईल याच्यावर आपण नुसतेच पैसे नाही, आपण पैसे घेऊन कशी आपली उन्नती होईल याच्यावर आपल्याला याचा आपण प्रयत्न करायला पाहिजे. ह्या आर्थिक विकास महामंडळाच्या बाबतीतलं मला सगळ्यात व म्हणजे खेद वाईट वाटलं ते हे आहे, वाईट वाटलं. आणि ही माझी कंप्लेंट मी ह्या व्हिडिओमार्फत आशिष दामल्यांकडे मी करतो की एक तर तुम्ही पुण्यामध्ये उघडलं हे तर खूप छान चांगलं केलं, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण पुण्यामध्ये आपण जेव्हा आपलं कार्यालय उघडतो आहे, परशुराम आर्थिक विकास महामंडळाचं कार्यक्रम उघ कार्यालय उघडतो आहे, तर असं सकाळी सकाळी सहा वाजता त्याचं उद्घाटन ठेवणं म्हणजे हे मला खूप पटलं नाही. म्हणजे अजितदादा गोरस मुहूर्तावर आले नसते का? आले असते, शंभर टक्के आले असते. आणि अजितदादासारखा माणूस ब्राह्मणांच्या कार्यक्रमाला येतो आहे तेव्हा ब्राह्मणांनी अजितदादाचं स्वागत वाजत गाजत करून आपल्या सुवासिनींनी त्यांना ओवाळलं असतं. आणि नुसते अजितदादा नाही, आपण वहिनींनासुद्धा, सौभाग्यवती वहिनींनासुद्धा आपण बोलवलं असतं. दोघा उभयतांची आपण सुनेत्रा वहिनींची ओ खणा नारळाने ओटी भरली असती आणि चांगलं सनई चौघडा लावून आपल्या ब्राह्मणी पद्धतीने आपण शानदार ओपनिंग केलं असतं. पुणा पुण्यातल्या बऱ्याच लो लोकांना ओपनिंग आहे हेही माहिती नव्हतं. आणि सकाळी सहा म्हणजे हां दादांच्या वेळेप्रमाणे असलं तरी पण दा आपण एवढा मोठा कार्यक्रम केला असता, एक दोन पाच हजार लोकं आली असती. आज मी बघितलं त्या कार्यक्रमाला लोकं कुठून कुठून आली होती. जालन्याहून आली होती, परभणीहून आली होती, तुमच्या कराडहून आली होती, सगळीकडनं लोकं आली होती.
काय मग आणि मग एवढं कार्यक्रम आपण करणार आहोत तर म्हटल्यावर पुण्यातले सगळे खासदार, आमदार सगळ्यांना बोलून अगदी जोरदार जंगी पेशवाई थाटात आपण कार्यक्रम केला असता. म्हणजे माझी दामले साहेबांना एक विनंती आहे की दामले साहेब, हे काही पटलं नाही आपल्याला, हे खरंच पटलं नाही आपल्याला. म्हणजे सकाळी साडेसहा वाजता तुम्ही म्हणजे सहा सहा म्हणजे व मेधाताईंनी सांगितलं साडेसहा वाजताचा कार्यक्रम होता आणि म्हणजे सकाळी साडेसहा वाजता म्हणजे आता काही लोकं तर बाहेरगावाहून आली बिचारी, कुठे राहिली असती, काय राहिली असती. अजून ब्राह्मण एवढा सधन नाही की जो फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहून किंवा हॉटेलमध्ये राहून दुसऱ्या दिवशी येऊ शकतो. आपल्याला त्यांना या परशुराम आर्थिक विकास महामंडळातर्फे आपल्याला त्याला मोठं करायचं आहे ब्राह्मणाला. आणि कॅप्टन साहेब, आमच्या तुम्हाला सगळ्यां आमच्या तुम्हाला खूप शुभेच्छा आहेत. म्हणजे मी बघितलं सुधीरदास महंत त्या कार्यक्रमाला होते. मग एवढी सगळी आपण मग बोलवायचं तर मग अगदी चांगले प्र पुण्यातले काय म्हणतात त्याला ऋग्वेदी ऋग्वेदाचार्य, यजुर्वेदाचार्य जे प्रकांड पंडित आहेत, अगदी वेद घोषामध्ये आपण ओपनिंग केलं असतं. म्हणजे का दामले साहेब तुम्ही असं केलं हे मला म्हणजे तुमचं काही म्हणजे तुम्ही चांगल्याच ह्यांनी केलं असेल, पण हे पुणेरी पुणेरी पेशवाईला साजेसं ओपनिंग नव्हतं, उद्घाटन नव्हतं, ही खंत आहे दामले साहेब. पण असो, आपण ओपनिंग केलेलं आहे, सुरू झालेलं आहे आपलं कार्यालय, प्रत्येक ब्राह्मणाने त्याच्यावर त्याचा फायदा घ्यावा आणि कसं आपलं नेटवर्क चेन वाढवून आपल्या लोकांना कसं आपल्याला वरती आणता येईल याचा आपल्याला अभ्यास करायला पाहिजे. काय की मला त्याच्यावर चेअरमन केलं नाही किंवा मला त्याच्यावर डायरेक्टर केलं नाही किंवा मला त्याच्यावर काही केलं नाही, हे रुसवे फुगवे पण बाजूला ठेवू आपण काय, आणि हे करून आपण त्याच्यावर, कारण पुण्यामध्ये बहुश बहुतांशी ब्राह्मण संस्था आहेत, बहुतांशी ब्राह्मण संस्थांचे कि किती संस्थापक दिसत होते तिथे. ते आपण केलं असतं तर चांगलं. महाराष्ट्रामध्ये पाचशे ब्राह्मण संस्था आहेत, सगळ्या संस्थांच्या अध्यक्षांना बोलवून वगैरे मागे एक कार्यक्रम गोविंदराव कुलकर्णी यांनी कोल्हापूरमध्ये केला होता, हा खूप छान कार्यक्रम केला होता त्यांनी. तर म्हणजे तो कार्यक्रम त्यांचा वैयक्तिक अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचा होता, पण हा आपण अर्थ परशुराम आर्थिक विकास महामंडळाचा आपण एवढा मोठा पाचशे ब्राह्मण संस्था आहेत महाराष्ट्रामध्ये, सगळ्या ब्राह्मण संस्थांच्या अध्यक्ष आणि सेक्रेटरींना बोलवून आपण जोरदार अगदी मिरवणूक काढली असती अजितदादाची आपण. कारण अजितदादा कुबेर आहेत, आपल्याला अजितदादांनी आपल्या महामंडळाला पैसे दिले तरच आपल्याला हे आहे.
आणि दामले साहेब दादांच्या पक्षाचे आहेत. त्यामुळे कॅप्टन साहेबांना मी परत विनंती करतो की कॅप्टन साहेब, आज ठीक आहे, आपण केलं, काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमच्याबरोबर आहोतच आणि असणारच काय, पण एक कार्यक्रम कुठेतरी असा घ्या तुम्ही की ज्याच्यामध्ये आपण महाराष्ट्रातल्या सगळ्या ब्राह्मण संस्थांना बोलवून परशुराम आर्थिक विकास मंडळ काय आहे याची एक जोरदार आपल्याला हे करूयात. आम्ही पुणेकर सगळे तुमच्याबरोबर आहोत काय, आणि तुम्ही तर आहातच, आता तुम्ही तुमच्याच नेतृत्वाखाली करायचं आहे सगळं आम्हाला, आणि तुम्हाला दादांच्या नेतृत्वाचा सपोर्ट आहे. त्यामुळे प्लीज एक आपण कसं करायचं ते फक्त बघा तुम्ही काय, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आज एवढंच, धन्यवाद.